नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
औरंगजेबाने जेवढे लोक त्याच्या काळात मारले त्याहीपेक्षा अधिक लोक आज राज्य सरकारच्या चुकीच्या धोरणाने मरत आहेत. माजी आमदार बच्चू कडू यांचा घणाघात. दिव्यांग शेतकऱ्यांसाठी रायगडच्या पायथ्याला पाचाड येथे अन्नत्याग आंदोलन सुरू. प्रहार दिव्यांग क्रांती संस्था व प्रहार जनशक्ती पार्टीच्या वतीने दिव्यांग व शेतकरी बांधवांच्या विविध मागण्यांसाठी आजपासून दिनांक 21 मार्चपासून दिव्यांग मंत्रालयाचे माजी आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वात 3 दिवस अन्नत्याग आंदोलन रायगडच्या पायथ्याशी पाचाड येथील प्राथमिक आरोग्य केंद्राशेजारी सुरू करण्यात आले आहे. यावेळी आंदोलनाचे आयोजक व प्रहार जनशक्ती पार्टीचे सचिन साळुंके, ओंकार साळुंके, प्रहार अपंग क्रांती संस्थेचे महाराष्ट्र सचिव सुरेश मोकल, राज्याध्यक्ष धर्मेंद्र सातव, रायगड जिल्हा अध्यक्ष सुनील गणबोडे, महाराष्ट्र संपर्क प्रमुख रामदास खोत, अभियान प्रमुख महेश बडे आदी उपस्थित होते. राज्यभरातील दिव्यांग मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले आहेत. यावेळी बोलताना बच्चू कडू म्हणाले, आज देशात आणि राज्यात धर्म आणि जातीपातीचे घाणेरडे राजकारण केले जात आहे. सरकारला नागरिकांच्या मूलभूत गरजांचा विसर पडल्याचे दिसून येत आहे. प्रत्येक धर्माच्या लोकांना पोट असते आणि त्याकरता सरकारने प्रयत्न केले पाहिजेत. औरंगजेबाने त्याच्या काळात जेवढे लोक मारले नसतील त्याहीपेक्षा अधिक लोक शेतकऱ्यांनी राज्यात सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे आत्महत्या करत आहेत, परंतु त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात आहे. औरंगजेबाने तलवारीच्या टोकावर लोकांना मारले, मात्र सध्याचे राज्यकर्ते हे त्यांच्या विविध धोरण कलमाने मारत असल्याचे दिसून येत आहेत. त्यामुळे सरकारने धर्म, जात यावर राजकारण करण्यापेक्षा नागरिकांच्या मूलभूत समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करावेत. माजी आमदार बच्चू कडू पुढे म्हणाले, सर्वत्र महागाई वाढलेली असून दिव्यांगांना मागील 4 महिन्यापासून कोणतेही मानधन मिळत नाही. त्यांचे जीवन असह्य झाले आहे. त्याबाबत सरकार कोणतीही दखल घेताना दिसत नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफी किंवा शेतीच्या शेतमालास योग्य भाव मिळत नाही. त्यामुळे शेतकरी देखील हवालदिल झालेला आहे. लाडकी बहीण नाममात्र असून राज्याच्या अर्थसंकल्पात शेतकरी, मजूर, दिव्यांग, कामगार यांच्यासाठी कोणतीही विशेष तरतूद न करता केवळ अनुदान कपातीचे धोरण आखले जात आहे. दिव्यांग मंत्रालय निर्माण करण्यात येऊन 1400 कोटींची तरतूद करण्यात आली, मात्र त्यापैकी 1200 कोटी रुपये केवळ पगारावर खर्च केले जात आहेत. मुबलक निधी नसेल तर दिव्यांग मंत्रालय कशाप्रकारे काम करणार हे सरकारने स्पष्ट करावे. श्रममूल्य आधारित मोबदला लोकांना मिळत नसून केवळ राजकीय लाभासाठीच्या योजना सध्या सुरू आहेत. औरंगजेबाची कबर, दिशा सॅलियन प्रकरणातून नेमका कोणता फायदा होणार आहे? त्यामुळे निरर्थक गोष्टी दाखवण्यापेक्षा योग्य गोष्टी दाखवल्या तर लोकांना समाधान मिळेल. औरंगजेबाच्या कबरीबाबत राजकारण प्रसारमाध्यमातून दाखवले जाते, पण सामान्यांचे हाल कोणाला दिसत नाही. त्यांचे प्रसारमाध्यमांनी देखील भान ठेवावे.
राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांच्या शहरात दंगल होते, त्याबाबत त्यांना खरे तर शरम वाटली पाहिजे, परंतु त्याबाबत कोणतीही खंत व्यक्त न करता ते याबाबतचे राजकारण करत असल्याचे पाहावयास मिळते. त्यामुळे किमान थोडी लाज वाटून त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे. सचिन साळुंके म्हणाले, स्वराज्याच्या राजधानीवरून राज्याच्या राजधानीला इशारा देण्यासाठी हे प्रतिकात्मक आंदोलन आहे. दिव्यांगांना कर्जमाफी, त्यांना दरमहा 6,000 रुपये मानधन, स्वतःचे घर व स्वाभिमानाने जीवन जगण्याची संधी, स्वयंरोजगारासाठी दिव्यांगांना स्टॉल, दिव्यांगांसाठी राष्ट्रीय बँक निधी, दिव्यांग उद्योजकांसाठी धोरण, प्रत्येक जिल्ह्यात दिव्यांग भवन, अर्थसंकल्पात दिव्यांगांसाठी 5% निधी द्यावा, अशा विविध मागण्यांसाठी हे आंदोलन आहे. तसेच 23 मार्च रोजी शहीद दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर देखील आयोजित करण्यात आले आहे. सकाळी राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब यांच्या समाधीस्थळापासून माजी आमदार बच्चू कडू यांनी आपल्या सहकारी पदाधिकाऱ्यांसह दिव्यांग बंधू भगिनींच्या समारंभ स्थळापर्यंत पायी मोर्चा काढला. तसेच सभामंडपात दीपप्रज्वलन, भारतमाता पूजन व तिरंगा झेंड्याचे पूजन करून 3 दिवशी आंदोलनाची सुरुवात झाली. राज्यातील सर्व जिल्ह्यातून दिव्यांग बंधू भगिनी मोठ्या संख्येने आंदोलनाला उपस्थित असल्याचे सांगण्यात आले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी सीताराम कळंबेंसह तृप्ती भोईर, पाचाड, महाड.